Sangli च्या या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये कुठलाही तिढा नाही अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. काँग्रेसच्या या यादीनंतर आम्ही आक्षेप घेतलेला नव्हता. कोल्हापूरची जागा काँग्रेसला दिली होती आणि त्यामुळे Sangli च्या जागेचा आग्रह धरल्याचा दावा राऊतांनी केलाय. तर शिवसेना ठाकरे पक्षानं आघाडीच्या जागा वाटपाला गालबोट लावलं असा थेट घणाघात इकडे Vijay Wadettiwar यांनी केलाय.
हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे. पण
शिवसेनेनं ज्या अर्थी या जागांवर उमेदवारांची घोषणा केलेली आहे त्या अर्थी तिथे कोणताही तिढा आहे आम्हाला असं वाटत नाही. कोल्हापूर ही आमची हक्काची जागा होती, तिथे आम्ही साधारण तीस वर्षे ती जागा आम्ही लढतो आहोत. यावेळेला ती सिटिंग जागा होती, पण छत्रपती शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यावर आणि ते काँग्रेसच्या चिन्हावर लढतायत असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही <clears throat> त्याच्यामध्ये कोणताही वादविवाद न करता आम्ही ती जागा काँग्रेससाठी सोडली. पश्चिम
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि सगळ्यांनी मिळून त्या जागेवरती विजय मिळ मिळवावा अशी आमची भूमिका आहे आणि त्यानुसार Sangli ची जागेची आम्ही मागणी केली आणि मला असं वाटतं तो विषय संपलेला आहे.
असताना अनपेक्षितपणे त्यांनी किंवा अचानक त्यांनी त्या जागा घोषित केलेल्या आहेत.
महाविकास आघाडीच्या जागांच्या बैठकीचा
त्या बैठकीतील निर्णय अंतिम होणे बाकी असताना खरंच कार्यकर्त्यामध्ये सुद्धा नाराजीचा सूर पुन्हा आम्हाला दिसतो आहे.
संदर्भात आणि.
उद्धव ठाकरेजी साहेब आणि शरद पवार साहेब आणि काँग्रेस या महाविकास आघाडीची बैठक आणि चर्चा ही संपली नसताना उद्धवजी ठाकरे यांनी ज्या दोन जागावर उमेदवार घोषित केलेला आहे, थोडासा आघाडीचा धर्म जर पाडला असता तर नक्कीच आपल्याला त्याचा आनंद झाला असता. शेवट तीनही पक्ष मिळून अंतिम निर्णय घ्यायचा असतो आणि चर्चा संपली नाही, चर्चा सुरू आहे. अशा स्थितीमध्ये उमेदवार घोषित करणं हे थोडा आघाडी धर्माला निश्चितपणे थोडा गालबोट लावल्याच्या सारखं मला वाटतं. यावर त्यांनी जर पुनर्विचार केला तर सगळे तीनही पक्ष मिळून खुल्या मनाने या निवडणुका आपल्याला पार पाडता आल्या असत्या.
तर आघाडी धर्माला हे गालबोट लागले अशा प्रकारची नाराजी वडेट्टीवारांनी व्यक्त केली. आता यावर उद्धव ठाकरेंची काय प्रतिक्रिया येते हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार.